पण म्हणलं नको, आमच्या ते दुसऱ्या वहिनींनी मासे बनवले होते, त्याच्यामुळं तिकडं जेवलो आम्ही. आणि दाजी काय कामावर होते, त्यांना पण मासे ठेवले त्यांनी, म्हणलं भावाला तळते. तर काय एवढं आहे, इकडं भात पण बनवलाय. बघा चिवडा कसा झालाय, एकच नंबर चिवडा झालाय आणि खमंग झालाय चिवडा, वास पण एकदम भारी येतोय. या चिवडा खायला आणि कोणाला जर घ्यायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एकदम भारी झाला. आम्ही सगळे इथं बसलोय चिवड्याचा वास घेत. आता खायचा आहे कधी होतो आणि कधी खायचा असं बसल्यात पुरी. का इकडे बघ परी, इकडे बघ, चिवडा खायचा ना? का इकडे दिदू बसली. संध्याकाळचं नियोजन इकडे आता काजल करते स्वयंपाक. काय करायचंय? भाकरी काय चौघांना ना, सकाळच्या पण आहेत ना भाकरी, बरेच आहेत.
सकाळच्या
हो का, कोंबडी कापून आणली भावानी मगाशी.
चपात्या असत्या.
सकाळीच नियोजन होतं पण म्हणलं नको, आमच्या ते दुसऱ्या वहिनींनी मासे बनवले होते त्याच्यामुळं
दोन आहेत भाकरी सकाळच्या.
तिकडं जेवलो आम्ही. आणि दाजी तर काय कामावरच आहेत, त्यांना पण मासे ठेवलेत त्यांनी, म्हणले भाऊ आल्यावर तळते. तर काय एवढं आहे. इकडं भात पण बनवलाय. चला भाकरी या भरपूर आहेत सकाळच्या, कारण इकडं पण पोरं जेवत्यांमध्ये जास्त केलत्या. तर आता काय मापातच कर नाही का. तर आता कालवणाचं पण सामान काढून ठेवले, कारण दाजी आले की जेवतेत, कारण दिवसभर काय खात नाही. तर तर चला करते काजल स्वयंपाक. चांगला आलाय, मी पाहिलं सकाळीच. चूल पेटवली आम्ही. काजलला म्हणलं थांब मी कालवण काढवते बाहेर. चूल पेटवली का दुपायला ठेवले सात घालून त्याच्यात. तर मसाला बनवलाय, म्हणजे टाकलाय ह्याच्यात आपल्या काय म्हणते त्याला डंक्यात, डंक्यात टाकलाय. मग आमचे म्हणजे फ्रेश मसाल्याचं करा कालवण, त्याच्यामुळे थांबलोय. आहेच थोडा अगोदरचा, पण म्हणजे ताज्या मसाल्याचं करा, भारी होईल कालवण. आणि मी त्या दिवशी दाजींच्या वाढदिवसाला केलं ना कालवण, ते आमच्या याला लय आवडलं आणि काजलला पण. तर मग मी म्हणलं थांबा मीच करते. मग चुलीव करायचं नियोजन चाललंय, मसाल्याची वाट बघतोय. माझी आई आणि वडील बाजार घेऊन आलेत आणि ते मसाल्यासाठी पण थांबले होते, तर मसाला पण घेऊन आले.
कालवण जास्त करायचं मसाला.
काय
मसाला म्हणलं बघ, कालवण म्हणलं जास्त करायचं.
मसाला आहे का?
नाही थोडा टाकून त्यात.
परत चालू कर भैया, थांब मी चालू करताना सांगते ती.
तर कालवण करून घ्यायची. मसाल्यासाठी थांबलो होतं. तर आमच्या आई वडील आले बाजारून येताना घेऊन आले. बाजार असतो आमच्या गावचा, माहेरचा बाजार शनिवारी असतो आणि आमच्या गावचा सोमवारचा असतोय. तर चला कालवण घेते कडून. कर बाई. चला झाले कालवण. तरी बा कसली भारी आली, ताज्या मसाल्याचं कालवण केले. आता मी बनवले. आमच्या आईला यांना आवडलं होतं कालवण त्या दिवशीचं, दाजीच्या बड्डेला केलं त्याच्यामुळे तसलंच बनव, तसंच बनवले. आणि चुलीवर ते एकदम भारी होणार आहे. एक नंबर झाले बाहेर जवळ नाही ना, जवळ दाखवा. एक नंबर झाले कालवण, कसलं भारी झाले. दाजींना फोन करते, आले तर दाजींना फोन करते, आले तर काही घरी आला असेल, घरी येऊन फ्रेश होऊन मग कपडे बदलून येते ती. तर मग कामावर जाताना कामाचे कपडे घालावं लागतात ना.
काय देऊ का?
तर आता फ्रेश होऊन करते फोन आता. यश इकडं या जेवण करायला मी नाही बसले, तर ह्याला तिघांना वाढले आणि वडील आणि भाऊ दुकानावर आहेत. तर का दाजींना मासे आम्ही सकाळी खाल्लेले त्या वहिनींनी त्यांना ठेवलं होतं, आणल्यावर तळून दिले, आल्यावरती तळून दिले. तर या जेवण करायला, आमचं चाललं जेवण.